मोठा चमत्कार झालेला आहे आज, तुम्हाला दाखवते मी. बाप, सुकी मच्छी करायची ना तर कांदा टोमॅटो थोडासा जास्त टाकायचा, मग भाजी जमिनीवरती की नाही अजिबात उतरत नाही ती. दाखवते संध्याकाळचं इतकं सुंदर दिसतंय बघा. आमच्याकडे डान्स चालू आहे ते बघा तिकडे. आता वाटेत बघा येतात ही करवंदीची झाडी. नाही करवंदीचं नाही, हे वेगळंच आहे. हे सुगंध किती छान सुटले. कसली फुलं आहेत काय माहिती. तेव्हा तिथे पण आहेत बघा सफेद सफेद फुलं. ही करवंद आहे आणि हे कसलं आहे, हे वेगळं आहे. हे बघा चांगला सुगंध येतो या फुलांचा. कसलं तरी जंगली आहे काय माहिती. करवंदाची फुलं पण सफेद रंगाची असतात. आणि आपण आलोय आपल्या घराजवळ. तेव्हा हे तोरणं असत ना, त्याला तुम्हाला दाखवते. तोरणं सफेद रंगाचं बघा फळ असतं ना, <coughs> काटेरी आहे. जवळून दिसतंय का काय माहिती. कॅप्चर कॅप्चर हे असं ते मुलं असतात ना, ते तोडून खातात तोरणं. चलो
मला सांगून गेला.
नाही मला माहीतच नाही ना, तो गेल्यानंतर बघितलं ना मी त्यांचं केल्यानंतर.
आज येतील ना रस्त्याचं काम करायला?
म्हणजे आज येणार आहे,
येतील ना.
आज येणार कोण बोललो?
मला असं वाटतं आज येईल.
त्यांचं ते एक बंद पडलं ना, काका काल बोलवते
हम्म.
काहीतरी बिघडलं म्हणून. आता काल बोललो नसतं ना तर मी बंद नसतं केलं.
हम्म.
रात्री त्यांचा आवाज अजून पण आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. काय नाही, घराची झाडलोट चालू आहे. आता बाहेरची पडी बी झाडली, आता मागच्या पडीत अगोदर जाते आणि मग इथे हॉलमध्ये आणि किचनमध्ये असं येते.
आज आहे ना आम्ही एकदम निवांत आहोत. आज आमचा टिफिन विफिन काय बनवायचा नव्हता, त्याच्यामुळे सगळं आरामात चालू आहे. गप्पा गोष्टी करत सगळं चाललेलं आहे. भोप्याना कराडला गेलं आहे भाडं घेऊन, त्याच्यामुळे टिफिन नाही आहे आज. आता तो आज संध्याकाळी येईल, काल रात्री गेला. चला पटापट करून घेते. गरमी जाम होते हो. गरमीने इतकं हैराण व्हायला झाले ना. रात्री मी 3-3:15ला मी उठून बसले, इतकी गरम होतं. म्हणजे फॅन खाली झोपूनसुद्धा गरमी जाम होते. आणि मेन काय होतं, वाघ्या आणि शेरू आहेत ना, इतके लबाड आहेत ना दोघंजणं. सगळी जागा ना बेडची, म्हणजे गादी जी मी अंतरते ना, सगळी जागा दोघंजणं अडवतात. जास्त करून शेरू आपला असा पसरून झोपणार आणि दुसऱ्या माणसाला जागाच नसते झोपायला. मग वाघ्या त्याला असं गरमी जास्त होते, त्याच्यामुळे तो असं जमिनीवरच झोपतो, तसं गादी झोपायला मागत नव्हतं हल्ली. तर इतकी गरमी होती तर मी 3-3:15ला उठली मी आणि फॅन लावून, म्हणजे फॅन खाली, फॅन तर चालूच असतो रात्रीचा. आता बसले होते एक 5-10 मिनटं बसली, झोपत नव्हती लागत. आणि शेवटी मग लाईट चालू ठेवली आणि तशीच मग झोपून गेली. मग म्हणजे लाईट लावली ना की ह्या दोघांचं मग चालू होतं, भाग्या आणि शेरूचं, की दरवाजा उघड, आम्हाला बाहेर जायचं. मग त्यांना असं वाटतं की सकाळ झाली, आता आई दरवाजा उघडणार आणि आम्हाला मग जायला मिळणार. आणि मग त्यांचं सारखं चालू होतं. मग येऊन येऊन नख मारत बसतात. मग म्हणजे आपल्याला सांगतात हाताने की उठ, म्हणजे उठ, दरवाजा उघड, असं करतात. तर मी लाईट लावली आणि गप अशी झोपून गेली. मी जशी झोपली ना तशी मग दोघंजण गप्प परत झोपून गेले मग. आणि मग सकाळी 5:45च्या दरम्यान दरवाजा उघडला, दोघंजण गुल झालेले आहेत. आज वार बुधवार आहे, त्याच्यामुळे नॉनव्हेज खाण्याची इच्छा आहे, सुकी मच्छी. तर जवळा आहे आमच्याकडे. करिश्माला आता म्हणाले की आपण जवळ्या वगैरे बनवूया. आता रस्सा बनवायचा का भाजी करायची ते काय अजून विचार नाही केला आहे, पण खायची इच्छा आहे, बनवूया मग ते. आणि ठरलं तर तुमच्याशी एक रेसिपी मी शेअर करते मी. तर चला अगोदर आहे ना घरात सगळं आवरून घेते, झाडू बिडू. आज सगळं मी विचार केला आहे की आरामात सगळं करायचं. नेहमी कसं घाईघाई असते, धावपळ असते, पण आज काही नाही. आणि एक्स्ट्रा असं काही काम आज काढणार नाही आहे मी, जे आपलं रुटीनचं जे आहे ना तेच करणार आहे मी. चला करूया. असं चमत्कार झाला आहे आज आमच्याकडे ना, दोन पाठीमागे ना, तर मोठा चमत्कार झालेला आहे आज, तुम्हाला दाखवते मी. बापरे, दोघंजण बघा आलेले आहेत आणि काय चमत्कार ते तुम्ही समजून जावा. <laughs> जरा पाणी पिवा बाबा. माझं बघा एक आज काम कमी आहे ना, आज आईवरती खूप कृपा केली तुम्ही दोघांनी. दोघं पण एकदम साफसुथरे आलेले आहेत बघा. ती ताण लागले बघ. आज धरणाच्या साईडला नाही वाटतं गेलं दोघं जण. काय रे शेरू, कुठे गेलेला आज?
हा कुठला चमत्कार झाला वाघ्या? ए वाघ्या, आज कुठल्या दिशेने गेलेलात तुम्ही दोघं जण? हा कुठल्या दिशेने गेलेलात आज? चिखलात नाही गेलात लोळायला? किती माझं काम तुम्ही आज कमी केलं बघ. आज घर पण स्वच्छ, तुम्ही पण स्वच्छ. हां हे बघा ताण लागली कशा आल्या आल्या. बाबू कुठे गेला बा? काय काय आज शेरूला ना आपल्या औषध द्यायचं ह्याचं कसलं बरं जनताचं औषध द्यायचं आहे. काल आणलं आहे मेडिकलमधनं. आत्ता कसं द्यायचं, कारण भोप्या देतो त्यांना औषध. चला वाघ्या ये, वाघ्या ते दूध पियाला धर. चल वाघ्या झालं काय? वाघ्या ये बेटा या, पिया पटकन. चला तुझं पी नको आज, काय झालं? जर पी, जर पी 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 बाबा, आता टाइमपास करू नको, मला उशीर झाला बघ. पी पी पटपट पी आणि शेरू येईल तुझं पियायला. ए चला इकडे बघा, ह्या दोघांचं कधीपासून दोघं जण भुंकतायत, खूप वेळ झाला भुंकतायत दोघं जण. ए चला घरात चला चला. आम्ही किचनमध्ये होतो, आमचं काम चालू आहे नाश्त्याचं. आणि अजून एक गोष्ट सांगा दाखवते तुम्हाला. हा बघा, हा आड्याचा बांबू आहे ना आमचा, तोडलेला आहे. तोडला आहे मी म्हणते काय तोडला आहे, आम्ही नाही तोडलेला आहे, दुसऱ्यांनी. ते ना काम चालू आहे ना रस्त्याचं, त्या लोक काला ना इथं आले होते, वेल्डिंग त्यांना हवी होती, त्याच्यामुळे आपल्या मीटरमध्ये वायर टाकून त्यांनी वेल्डिंग केली. आणि हा बांबू वगैरे म्हणजे जेव्हा त्यांनी गाडी फिरवली तेव्हा हा बांबू परत हे सगळं ना तोडून गेलेले आहेत ते. त्यांना पण जायचं आहे मला भेटायला, कारण आता बांबू म्हटलं हा लावणं गरजेचं आहे. ए चले चले शेरुवा, चला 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 घरात चला चला. आज ऊन नाही आहे बघा, वातावरण बघा कसं सकाळपासून ना असं ढगाळ वातावरण होतं. आत्ता थोडंसं जरा ढग असे साईडला झालेले आहेत आणि कुठं कुठं असं दिसतंय, पण गरमी जाम होते. बसलेत दोघं जण. चला बघा, असं सांगितलं ना बरोबर त्यांना समजेल.
आणि कसे पळाले पटकन.
हा ना, करिश्माला पीठ मळते.
हा मग.
इथे मी घेतलेलं आहे कांदा टोमॅटो चिरायला, आम्हाला भाजी करायची कोणती तुम्हाला दाखवते. हा बघा, हा सुका जवळा आहे ना, ह्याची सुकी भाजी आम्ही करणार आहोत. पटकन कांदा टोमॅटो करून आणि कैरी टाकायची थोडीशी.
तर इथे बघा जवळा जो आहे तो साफ करून असा पाण्यामध्ये भिजत घातला, म्हणजे 5 मिनटं भिजत घालायचा. आणि इथे कांदा घेतलेला आहे, टोमॅटो आणि कैरी. ह्या भाजीमध्ये कैरीची जी चव असते ना ती अगदी अप्रतिम असते. त्यामुळे कैरी जर का असेल तर मस्तच लागते. कढीपत्ता आणि हिरवी मिरची. इथे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करायला. आपण पटकन त्यांना फोडणी घालून घेऊया. तर सगळ्यात आधी मिरची आणि कढीपत्ता आपण टाकूया. कांदा चांगलं लाल होईपर्यंत तसं परतून घ्यायचं. बघा लाल झालाय. आता तिखट मसाला टाकते. आता ही भाजी जी आहे ना ती थोडीशी तिखटच म्हणजे चांगली वाटते अशी सुकी मच्छी वगैरे, त्याच्यामुळे थोडासा तिखट मसाला जास्त टाकलेला आहे. इथे हळद टाकते थोडीशी, थोडासा गरम मसाला हे जरा परतून घेते. आणि आता त्यात टाकायचं आहे टोमॅटो आणि कैरी. तर कांदा टोमॅटो बघा चांगला असा परतून घेतलाय मी, म्हणजे अजून तेल सुटायला पाहिजे. मी आता त्यात टाकते थोडंसं मीठ, थोडंसं म्हणजे चवीप्रमाणे मीठ टाकते इथे. आता हा जो मसाला आहे तो चांगला असा व्यवस्थित एकदम बोलत ना शिजला पाहिजे, चांगला मॅश झाला पाहिजे. आणि मग त्यात आपण तो सुका जवळा आहे ना तो टाकायचा. आता हा जरा 1 मिनिट हे असं त्याच्यावरती झाकण ठेवते मी आणि त्यात थोडंसं पाणी ठेवते वरती, म्हणजे वाफेनी जो कांदा टोमॅटो आहे ना तो चांगला असा मॅश होईल. मग आता एक 2 ते 3 मिनिटानंतर हे बघा मस्त असा कांदा टोमॅटो बघा पूर्णपणे असा व्यवस्थित शिजला आहे, म्हणजे चांगला असा मॅश झाला आहे. आमच्याकडे की नाही आज कोथिंबीर नाही आहे, त्याच्यामुळे बिना कोथिंबीरीची आम्ही ही भाजी करणार. आता हा सुका जवळा जो आहे ना तर सगळं पाणी काढून घेतलं आहे, आता ते टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघताय जवळ्याचं प्रमाण कमी आहे, पण जो मसाला जो आहे कांदा टोमॅटोचा तो बघा जास्त आहे. सुकी मच्छी करायची ना तर कांदा टोमॅटो थोडासा जास्त टाकायचा, मग भाजी आपली अजून छान बनते. जास्त करून कांदा जास्त असेल ना तर छान बनते भाजी. हे सगळं झालं आहे. आता झाकण ठेवून वाफेवरती एक 5 मिनिटामध्ये ही भाजी आपली तयार होऊन जाणार. आता ही भाजी शिजते तोपर्यंत मी इथे घेणार आहे ह्या चपात्या करायला. वाघ्या शेरू ह्यांना पण चपाती द्यायची, म्हणून पटकन चपात्या करते आणि त्यांना मग खायला देते लगेच. चप्पल पण नाही पायात. दोघांना जेवायला दे, मी आली. काय काय तर मी बाहेर आले का? अगं मी मागच्या साईडला आहे, फुलं काढते देवाची. मग कोणाला? हा जाते, पण आधी देवाची पूजा करते ना मग जाते मी. तू नाही येते?
येते मी, मला वाटलं तुम्ही आता तिथेच चाललाय म्हणून बोलले.
नाही ग, पहिला आधी देवपूजा करते, आधी मला देवपूजा होते. मला आंघोळ झाली का पहिला देवाची पूजा केली का बाकी मी दुसरं काय करत नाही, आधी कुठे हातच नाही लावत.
किती किती चपात्या घालू? चार चार?
चार चार घाल दोघांना. आज फुलांची परडी बघा भरली आपली, अजून पण आहेत फुलं झाडावरती, मी काही सगळीच नाही काढली. जास्वंदी, मोगरा, चाफा. हे चाफा आता हल्ली 2 दिवस झाले ना असतो नेहमी. मोगरा भरपूर आहे. चला देवपूजा बघा आपली करून झालेली आहे. प्रसन्न वाटतं आमची देवपूजा झाली का आम्हालाच. कानातलं अगं माझं कानातलं जरा ढिल्लं झालंय ग, काय माहिती मगाशी काढलं आंघोळ करताना.
कसं काय? ते ना ते वरचं असेल आपण जे घालतो ना.
ते आपण ते तार आहे ना ती, हे बघा हे थोडंसं ना जरा लूज झालं की मला वाटत होती, म्हणून जरा लक्ष ठेवावं लागेल मला तर.
हा, माझं पण तेच झालेलं मामी, ती तार आहे ना तीच तशी ढिल्ली पडलेली.
किंवा माझ्या नवऱ्याची आठवण आहे <laughs> म्हणून तुम्ही मग मामाने मला घेतलेले आवडीने, त्याच्यामुळे मी हे कानातले काढत नाही, माझ्या कायम कानात बघा असतात, कुठे पण गेली ना तरी पण.
हा हा.
मग जेव्हा घेतले ना तिथपासून ते माझ्या कानातच आहेत. तर चला देवपूजा वगैरे आता करून झाले, आता आम्ही घेतो नाश्ता करायला. भाजी मगाशी शिजली पण तुम्हाला दाखवलं नाही, दाखवते मी आता. ह्याच्यावरून ना भाकरी हवी होती पण तांदळाचं पीठ ना संपलं आहे आमचं, दळायला जायचं आहे, त्याच्यामुळे भाकरी काही बनवली नाही, चपात्याच केल्या आहेत.
पीठ संपलंय ना आपलं.
आणि भाजी दिसते तर छान एकदम. ही आपली अशी भाजी जवळ्याची, सुक्या जवळ्याची, कांदा आणि चपात्या. ह्या चपात्या किती वाढल्याच मला तू?
तीन.
3 कशाला पाहिजे मला, 2 त्यातले घे तू अजून एक.
तीन बाकी ते.
शेव वेटिंगलाच बसला होता. घे तू चपाती. दुपारला काय आहे आता, उशीर नाश्ता म्हणजे काय करणार आता?
तेच ना.
भाजी आहे का?
आहे थोडी.
डाळ भात लावला तर चालेल.
हा आणि चपात्या पण आहेत.
चपात्या किती आहेत?
अशी दोन तीन.
बाथरूम धुवून घे ग. काय ना पाणी आतमध्ये, ही भांडी त्याला नंतर आतमध्ये घेऊन जा. या बाज्या जरा घासते.
नेलं परत पायवर पुसलं आणि परत तू नेलंस काय रे?
सुकलं तिला बाहेर.
हा.
जसं आपण पूर्वीसारखं बिंदास आपण पुरी पण खाल्ला.
हे कुठे मामी?
काय
आपलं
काय
सर्फ कुठे?
तिथेच आहे, बाहेरच आहे डबा. ही भांडी घेऊन जा किचन मध्ये ठेवते.
सर्फ
काय ग टँकर आला काय का? आवाज येतो बघ, बघ आवाज येतोय.
काय माहिती, ते आल्यावर समजेल.
आणि हा ड्रेस असला ना मला जरा बरं वाटतंय ग.
हा ना.
आता ते म्हणजे ते फुल स्लीव असं ना, एवढं गरमी होते ना, बाप रे कसं तरी होतं. हे जरा आज मला खूप असं कम्फर्टेबल वाटतं एकदम.
एकदम बिंदास आहे हा. तुम्हाला ना खारुताई दाखवते, ही बघा. जमिनीवरती की नाही अजिबात उतरत नाही हा, ती करिश्माच्या अंगावरच असते ती अख्खा दिवस.
मोनू आमचा मोनू.
एकदम माणसाळले ना आता एकदम.
हा.
चांगलं झाले आता.
मोनू मोनू.
आणि पिंजरा बघा, पिंजरा भोप्याने तयार केलेला आहे. आतमध्ये आतमध्ये आहे, आतलं डेकोरेशन, वरचं डेकोरेशन नका बघू कपड्यांचं, ते त्याला झाकून ठेवायला कपडे ठेवलेले आहेत ते.
लागतं.
आणि हे अशा आतमध्ये काठी टाकलेले आणि हा कप लावून ठेवलेला आहे.
हम्म.
हे भोप्याने सगळं केलेलं आहे. मग ती खारुताई ह्याच्यावरती उड्या वगैरे मारत असते ना.
हम्म. आणि ही पण भोपाळीच लावलं बघा.
हे का डेकोरेशन
हा, नजर नाही लागली पाहिजे ना म्हणून बघा कालच लावलं होतं माझं.
असा म्हणून काय. <laughs> आणि खायला आहे बघा, हे दिसतात मक्याचे दाणे आणि द्राक्ष, कलिंगड, हे असं सगळं फ्रूट्स.
द्राक्ष.
आणि काय केळी पण खातो ना ग.
हा, त्यांना जास्त मके खातो. कुठे गेला? लपला.
ते पाठीमागं आहे, हे बघ.
लपला लपला पोगा, लपला पोगा पोगा काय आहे म्हणून.
वाघ्या शेरूपासून लपव बाबा. हे वाघ्या शेरू आहेत ना, जरा लबाड आहेत ते, त्याच्यामुळे जरा सांभाळावं लागतं.
हम्म.
शेपटी बघ कशी हलते.
ना?
ठेवा आतमध्ये टाक आता, उगाच टाक आतमध्ये, टाक टाक टाक.
चला आता आतमध्ये चला. चालेल चल. जा आता आतमध्ये जा. जा बाबू आतमध्ये जा.
गेले गेले गेली गेली.
जा आतमध्ये जा.
हां,
लटकली.
खूप कंटाळा आला ह्या गरमीचा. कधी गरमी जाते अशी आम्ही वाट बघते. पावसाला लवकर लवकर पडू दे. आमच्याकडची गरमी तुम्हाला हवी असेल तर घेऊन जा, खरोखर जाम गरम होते. आणि आता मला ना म्हणजे मी विचार करते कपाट साफ करायचं, अजून काही नक्की नाही केलेलं आहे. कपाटातले कपडे ना, म्हणजे माझंच जे आहे ना ते असं खोललं कसं सगळं खाली पडतंय, सगळं व्यवस्थित करायचं आहे. जरा वेड्यावाकडं झालं आहे. पण आत्ता नाही करणं, आता ना खूप असं दुपारची वेळ आहे ना, त्याच्यामुळे जास्त असं गरम होईल. मग थोडंसं जरा थंडावा येऊ दे संध्याकाळच्या वेळी, 4च्या नंतर म्हटलं करून घेईन. अजून मला फेण्या बनवायच्या आहेत. फेण्या कधी करायच्या गं?
कधी करायच्या?
आपल्याला प्लास्टिक नाही आता, प्लास्टिक कोणाकडे जायचं मागायला, सुकवायला कशावर टाकायचा?
हा.
बियाला विचारा बाई फोन करून आहे का?
त्याच्या पोरांका जपलंस तर उपयोग.
हा
ह्याच्या कारूताई सारखा
नाही, सांभाळ पोरांना सांभाळ.
खायचा आहे पोरांका सांग.
आ
आता रागला की म्हणत हे आता ह्याका घाण येतात टाकून दे.
ह्यो मुद्दाम थंय करना खाऊक म्हणून गेलो, माझ्यासोबत पाठी गेलो तो.
कोण तिकडनं गेले असतील.
तो जायचं. अरे म्हटलं ये ना, मी करना बघतोय जरा, तो चढचढ तिथपर्यंत
टाकण्याला हवी असतील,
पिकलेली होती.
तिकडे लागत पिकायला. आज तुम्हाला मी ना आमच्या इकडचं वातावरण दाखवते संध्याकाळचं, इतकं सुंदर दिसतंय बघा. आता असे वेगवेगळे ढग आहेत ना, दिसणार ना करिश्मा आपल्याला, खूप छान वाटतं बघ.
हा ना, छान वाटते ना एकदम. अहो आपल्या घराचा व्हिडिओ पण काढा मामी,
कुठल्या?
किती छान. आपण आहे ना इथे स्लोमो काढून दाखवते इथे तुम्हाला, थांबा.
स्लोमो म्हणजे काय?
म्हणजे असं ढग दिसणार. मी तुम्हाला ते एडिट करून देते, थांबा फक्त व्हिडिओ काढा, मग मी माझ्या मोबाईल मधून तुम्हाला एडिट करून पाठवते.
मस्त वाटतं. हां चालेल चालेल. दिवस आता मावळायला आलाय, म्हणजे 6:45 झालेले आहेत, तरी पण उजेड बघा किती आहे, ते छान वाटतंय.
मग तुम्ही त्याची उजेड बघा किती आहे.
आपला शेरू फिरून आले वाघ्या, तो बघा, तो पण तिकडे आतमध्ये बसलाय, गुपचूप बघतोय बघ माझ्याकडे, आई काय बोलते ते.
काय बोलतायत, काय करतायत.
<laughs> आमच्याकडे डान्स चालू आहे तो बघा तिकडे. मस्त असं निसर्ग झालेला आहे आणि असे रंग ना आता पुन्हा चेंज झालेले आहेत, क्षणात रंग सगळे चेंज होत आहेत, छान वाटतंय.
आमचा शेरू बघा.
चला मग आजचा आता हा व्हिडिओ आहे तो आता इथेच संपवते.
आणि आज आमच्या शेरू
कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा.
आणि आमच्या शेरूला डान्स करायचा.
बाय बाय सर्वांना. कोण शेरू डान्स करतोय तो बघा.
हा, तमन्ना की तमन्ना है की
<laughs>
मुझे मिल जा.
वाघ्याला पण घे.
नाही त्याला नको, आला तो.